यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील मोरथ गावात रेती माफियांची दहशत पुन्हा एकदा उघड झाली आहे. बेकायदेशीर रेती वाहतूक रोखण्यासाठी गेलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर थेट प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. रेती माफियांच्या 5 ते 7 जणांच्या टोळक्याने API Ambhore यांच्यावर हल्ला चढवत त्यांच्या हाताला गंभीर दुखापत केली आहे. घटना नेमकी काय आहे ते पाहूया. मोरथ येथे रेतीची अवैध वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक कारवाईसाठी घटनास्थळी दाखल झाले. ट्रॅक्टर अडवण्याचा प्रयत्न करताच आरोपींनी सिमेंटचे मोठे झाकण उचलून थेट पोलिसांवर फेकले. त्यानंतर बेदम मारहाण सुद्धा केली. परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणाबाहेर जात असल्यानं API Ambhore यांना स्वतःच्या संरक्षणासाठी हवेत 2 गोळ्या झाडाव्या लागल्या. हल्ल्यानंतर आरोपी ट्रॅक्टरसह घटनास्थळावरून पसार झाले आहेत. जखमी API Ambhore यांच्यावर सध्या उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून रेती माफियांविरोधात कारवाईसाठी विशेष पोलीस पथक रवाना करण्यात आले आहे. प्रश्न असा आहे की रेती माफियांना इतकी हिंमत कुठून येते? कायदा राबवणाऱ्या पोलिसांवरच हल्ले होत असतील तर सामान्य नागरिक सुरक्षित आहेत का? रेती माफियांवर कठोर कारवाई कधी होणार? या संपूर्ण प्रकरणावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत.